नमस्कार. दहीहंडीचा उत्सव झाला काल आणि मध्यरात्रीपर्यंत ढाकूम माकूम चालू होतं. मला तरुणांचा उत्साह कळतो, तरुणांना नाचायला आवडतं, तरुणांना थर बघायला आवडतात, हे मला सगळं कळतं, काही हरकत नाही त्याला. पण थरांना आता मर्यादा आणायला पाहिजे. 9 थर आणि 8 थर आणि 7 थर जर लावायचे असतील तर त्याच्यासाठी किमान 2 महिन्याची सराव हे असणं हे खूप आवश्यक आहे. आणि जर हा सराव व्यवस्थित झालेला नसेल तर हे अत्यंत धोकादायक आहे. आता जवळजवळ 30 गोविंदा आहेत, ते वेगळ्या वेगळ्या रुग्णालयात आहेत, ते आजारी आहेत. आणि कसं आहे, गोविंदाचा आपण खेळ बघतो, आपण सगळी मजा बघतो, पण त्याच्यानंतर त्यांचं कुटुंब आणि तो गोविंदा यांचे जे हाल होतात त्याला आपलं वर्षभर आपण लक्षही देत नाही, आपल्याला आठवणही राहत नाही आणि त्यांचे हाल फार प्रचंड असतात. एखादा असा असतो की जो बेडरिडन होतो आयुष्यभरासाठी आणि मग त्याचा सांभाळ कोण करणार हा प्रश्न पडतो. आणि त्यामुळे हे जे चाललं आहे 7 थर 8 थर आणि हे आता ना ही स्पर्धा सुरू झाली आहे आणि अयोग्य स्पर्धा आहे. तुम्ही बघितलं असेल की स्पेनची टीम येते इथे, पण ती स्पेनची टीम ही सराव करून आलेली असते, वर्षभर ते सराव करतात आणि वर्षभराच्या सरावानंतर ते हे करतात. आपल्याकडे तसं होत नाही. आपल्याकडे 2 महिने काय, काही काही जे मंडळ आहेत ती 2 महिने करतात प्रॅक्टिस, पण काही काही जण हे करत नाहीत आणि उत्साहाच्या भरात 6वा थर 7वा थर सुद्धा हे अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे हे करू नका, ह्या स्पर्धेत पडू नका आणि ही स्पर्धा थांबवली पाहिजे. आणि ह्याचं प्रमुख जबाबदारी नाही नेत्यांची, कारण नेत्यांनी आता दहीहंडीचा अक्षरशः तमाशा बनवून ठेवलेला आहे. अशी दहीहंडी आम्ही आमच्या लहानपणी कधीच बघितली नव्हती. वाडीतला जो गोविंद आहे तो वाडीतली हंडी फोडायचा, मस्त ते मजा करायचे. आम्ही पाणीचे फुगे फोडायचो त्यांच्यावर, त्यांच्यावरती बादलीनी पाणी ओतायचो, आम्हालाही मजा यायची, त्यांनाही मजा यायची. खरोखर खूप चांगलं होतं हे. आता जे चाललेलं आहे ना हे अत्यंत वाईट आहे. काही काही नेते जे आहेत त्यांचा हा वार्षिक इव्हेंट झालेला आहे, त्यातनं त्यांना कुठनं पैसे आणतात आणि काय आणतात मला माहीत नाही. मला हेही माहिती आहे की अनेक गोविंद पथकांना हे बक्षिसं जाहीर करतात पण रिकामी पाकिटं देतात, त्याच्याबद्दल पण खूप वाद झाला होता. आणि मग सगळ्या सेलिब्रिटीजना बोलवायचं, धांगडधिंगा करायचा, प्रचंड मोठ्या आवाजात तो डीजे लावायचा आणि गाणी सुद्धा अत्यंत अश्लील गाणी ही लावलेली होती काल, म्हणजे बघवत नव्हतं हे टीव्हीवरती. नृत्यांगना बोलवता तुम्ही, चांगले चांगले नृत्य होऊ शकतात ना, का नाही होऊ शकत? पण अश्लील नृत्य का? म्हणजे अत्यंत तोकड्या तोकड्या कपड्यात या महिला नाचत होत्या, अत्यंत अश्लील गाण्यांवरती नाचत होत्या, अश्लील हालचाली करत होत्या. म्हणजे ही संस्कृती तुम्ही आता महाराष्ट्रात वाढवणार आहात का? आणि ही वाढवायला जबाबदारी आपले सगळे नेते आहेत आणि आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्या याच्या स्टेजवरती गेले, त्यांनी तरी हे सांगायला पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे की हे करू नका. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा पाहिजे आणि ही मर्यादा गेल्या वर्षी या वर्षी ही जास्त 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 तुटत चाललेली आहे. दहीहंडी हा प्रकार आता अत्यंत अश्लील, बेजबाबदार अशा प्रकारचा होऊ लागला, हिडीस होऊ लागला, हिडीस म्हणतात त्याला. जे काही स्टेजवर काल चाललं होतं ना ते अत्यंत वाईट होतं.
जे नाच आणि जे नृत्य चालले होते ना, म्हणजे मला असं वाटलं की तुम्ही बारमधले डान्स, लेडीज डान्स बंद केलेत आणि त्याचा मोठा गवगवा केलात की आम्ही महिलांचा आदर राखतो, महिलांना. काल स्टेजवर काय चाललं होतं? काही तुम्ही पेहरावाच्या काही अटी घालत नाही, कुठले हावभाव करायचे त्याच्या अटी घालत नाही, कुठली गाणी लावायची त्याच्या अटी करत नाही. आणि अशा तऱ्हेनं ना ही स्पर्धा ही वाईट स्पर्धा आहे. स्पर्धा जी सुरू आहे 8 थर, 9 थर, 10 थर, ही तर वाईटच आहे. पण हे जे अश्लील गाणी लावायची, हे मोठी मोठी स्टेज करायची आणि हा इव्हेंट झाला इव्हेंट. Dahi Handi हा इव्हेंट नव्हता, ही आपली संस्कृती नाही. Dahi Handi हे आपण मस्त, म्हणजे मला कळत नाही, श्रीकृष्णाने लोणी खाल्लं आणि मस्त सवंगड्यांबरोबर वाटलं आणि ते किती आनंद मिळाला असेल त्याला. आणि हा आनंद आम्ही बघितला लहानपणी आमच्या, अत्यंत साधेपणाने पण अत्यंत आनंदात, त्याच्यातही खूप आनंद होता सगळ्यांना. पण आता बक्षिसांसाठी चढाओढ चालते. थर लावतात तेव्हा काही फक्त वरचा जो असतो त्याला हार्नेस असतो, बाकी सगळे जे थरावरती चढतात ना त्या सगळ्यांना रिस्क असते आणि लाईफ रिस्क आहे. आणि जे स्टेजवर चालतं ना ते तर बंदच केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही बारमधले डान्स बंद करत असाल ना तर हे पण बंद करा, हे स्टेजवरचे डान्स. आणि हे आपण आवाज उठवायचा आहे. हा, हे नेत्यांना काय आहे, नेते काहीही करू शकतात त्यांच्या मतांसाठी आणि त्यांच्या पब्लिसिटीसाठी काही पण करू शकतात ते. जबाबदारी आपली आहे. हा, आपण आवाज उठवला पाहिजे याच्या विरोधात की हे अश्लीलपणा हे बंद करा. आपल्या युवा पिढीसमोर आपण जे आणतो आहोत ना हे चुकीचं आणतो आहोत, हे बंद करा.